अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने जाहिरात क्रमांक एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार तेवीसनुसार लिपिक टंकलेखक सात हजार सहा पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करून या पदाच्या भरतीसाठी परीक्षा घेतली आहे. परीक्षेचे सर्व टप्पे पार पडल्यानंतर अडीच वर्षानंतर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लोकसेवा आयोगाने दोन हजार सहा पदापैकी सहा हजार सहाशे तेरा पदाची तात्पुरती नियुक्त निवड यादी जाहीर केली असून या यादीमध्ये उर्वरित तीनशे त्र्याण्णव खुल्या प्रवर्गातील पदांच्या जागा रिक्त ठेवण्यात आलेल्या आहेत. तसेच मागील कालावधीत सदर पदासाठी अंतिम निवड यादी सहा हजार पाचशे एकोणीस उमेदवारांची प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यात खुल्या प्रवर्गातील चारशे सत्याऐंशी पदे हे रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. प्रतीक्षा यादीतील कोणतेही नोटिफिकेशन या सॉरी प्रतीक्षा यादीबाबत कोणतेही नोटिफिकेशन आयोगाने परीक्षा कालावधीत देण्यात आलेले नाही. त्यामुळे सदरील उर्वरित चारशे सत्याऐंशी पदासाठी पात्र असलेल्या उमेदवारात नियुक्तीबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. यापूर्वी लिपिक टंकलेखक परीक्षा दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसमधील परीक्षेतील मुख्य तात्पुरती निवड यादी व अंतिम निवड यादीतील अनेक उमेदवारांची ऑप्टिंग आउट व इतर कारणाने जागा यादीतील जागा रिक्त राहिलेल्या असल्याने परीक्षेतील गुणवत्ता यादी कमी होत आलेली असल्याने सदरील परीक्षार्थींनी लोकसेवा आयोगाच्या निदर्शनास हे आणून दिलेले आहे. सदरील परीक्षा मल्टीकेडर असल्याचा जाहिरात जाहिरातीमध्ये कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे सदरील जाहिरातीनुसार भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी निवड यादीतील रिक्त खुल्या प्रवर्गातील उर्वरित चारशे सत्याऐंशी पात्र उमेदवाराची यादी प्रसिद्ध करून सदरील रिक्त पदाची भरती प्रक्रिया त्वरित पूर्ण करण्यासाठी व पात्र असलेल्या चारशे सत्याऐंशी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत शासनाने योग्य ती कारवाई करावी, यासाठी मी मा या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. Thank you.
Rajkumar Badole.